नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक बावीस जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. राज्यातील गरिबांसाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी दोन्ही हातांनी सरकारी तिजोऱ्या रित्या केल्या. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये झाला अनिरुद्ध रेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांचा आनंद मेळावा. किल्ले सामानगडचे किल्लेदार हुतात्मा मुंजाजी कदम यांचं स्मारक होणार. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते झालं नौकुड इथं भूमिपूजन. स्मारकासाठी झालाय पासष्ट लाखांचा निधी मंजूर. कोल्हापूर महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी बारा कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर. खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रयत्नाला यश. त्यासाठी मानले पंतप्रधान मोदी, मंत्री गडकरी आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार. आजऱ्यात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. महाविद्यालयात तहसीलदार माने यांची उपस्थिती. स्वामी विद्या मंदिरातही श्री सुतार यांच्या मार्गदर्शनात गिरवले योगधडे. शिवराज महाविद्यालयात वृक्षारोपण संपन्न. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून N S S, N C C आणि क्रीडा विभागाचा पुढाकार. महाविद्यालयाच्या परिसरात ऑक्सिजन पार्क व्हावा हा ठेवण्यात आलाय उद्देश. आणि जागृती हायस्कूलमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा. प्राचार्य व्ही एम चौगुले यांच्या हस्ते झालं ओंकार प्रतिमेचं पूजन. योग शिक्षक सचिन मगदूम आणि संपत सावंत यांनी सादर केली प्रात्यक्षिकं.